सर, आता जी एमर्जन्सी लोड शेडिंगची जी समस्या सुरू झाली आहे, ती समस्या नेमकी काय आहे आणि त्याची कारणं काय आहेत त्यामागे?
Jalgaonमध्ये परंतु या एमर्जन्सी लोड शेडिंगच्या संदर्भात लोड डिस्ट्रीब्युशन जो आणि डिस्पॅच सेंटर्स असतो त्यांना या गोष्टीची कल्पना आहे की आपल्याकडे या ठिकाणी प्रोडक्शन वाढवण्याची पण गरज आहे. लोड ॲक्च्युली वाढलेला आहे, मोठ्या प्रमाणात उद्योग नवीन मोठे मशिनरी एक्सप्रेस फीडर्स लावण्यासाठी आपल्याला अडचणी येत आहे. आपल्याला दीपनगरमध्ये जो आपला पॉवर स्टेशन आहे ते आपल्याला हे कार्यान्वित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आणखी अगर तुम्ही जरासा वेळ दिला तर मी तुम्हाला दोन आणखी सांगतो. आपण 100% दिवसाला वीज प्लस आपण म्हणजे हे एक लोड जो आहे 900 मेगावॉट सारखा मोठा लोड आपण शिफ्ट करू. फक्त या दोन गोष्टीवर आपण सुमारे 1400 मेगावॉटपेक्षा जास्त आपण वीज उत्पादन या जिल्ह्यात करू. फंडामेंटली पुढच्या 2 वर्षामध्ये आजची जो लोडची परिस्थिती अगर तशाच राहिली तर आपण बऱ्यापैकी या ठिकाणी विद्युत निर्मिती आणि त्याच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये आपलं एक चांगला यश मिळेल.
जे एमर्जन्सी लोड शेडिंग सुरू झाल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. आम्ही महावितरणातले जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत संपर्क साधला आणि त्या चर्चेतनं एक मुद्दा निघाला समोर की एमर्जन्सी लोड शेडिंगच्या ऐवजी प्लॅनिंग लोड शेडिंग करता येईल का? या
ये दोनों गोष्टी अगर झाला तर मी तुम्हाला सांगतो की लोड शेडिंगला आपण इतिहास करू शकतो.
एमर्जन्सी लोड शेडिंग सुरू झाल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, संतप्त भावना आहेत समजा नागरिकांच्या, तर तुम्ही जिल्हावासियांना काय आवाहन करा? नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून गेल्या आठवडाभरापासून एमर्जन्सी लोड शेडिंगची समस्या सुरू झाली आहे आणि खरं तर या समस्येमुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. नागरिक त्रस्त झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. असं असताना एमर्जन्सी लोड शेडिंग का सुरू झाली आणि त्याची नेमकी कारणं काय आहेत आणि सध्या स्थितीत प्रशासनाकडनं ती एमर्जन्सी लोड शेडिंग कमी व्हावी यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत याबाबतची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत जळगावचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद सर. सर, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
Thank you.
Sir, आत्ता जी एमर्जन्सी लोड शेडिंगची जी समस्या सुरू झाली आहे ती समस्या नेमकी काय आहे आणि त्याची कारणं काय आहेत त्यामागे?
एमर्जन्सी लोड शेडिंगचे 2-3 विषय कारण आहे. नंबर 1 आहे की आपल्याकडे आता जो पाऊस म्हणजे सतत चालू होता त्यामुळे काय झालं की टेम्परेचर कमी असताना आपल्याला ACचा जो वापर आहे आणि इतर प्रकारचे जो इंडस्ट्रियल लोड वगैरेचा वापर आहे ते जरासं कमी प्रमाणात होत होता. आणि दुसरी जो गोष्टी आहे की ज्या वेळ आपल्याकडे पाऊस चालू होता तो जो इलेक्ट्रिक पंप्स आहे AG फीडरवर त्याच्यामध्ये पण आपल्याला म्हणजे कमी वापर होत होता, because automatically पाणी होता आणि वीजचा जो कन्झम्पशन होता ते कमी होता. या दोन गोष्टीमुळे आपल्याला एक मेजर आपल्याकडे म्हणजे एक रिलीफ होता. परंतु सडनली आपल्याकडे लोड वाढलेला आहे क्योंकि टेम्परेचर पण आपल्याला माहिती आहे की वाढलेलं आहे आणि त्यामुळे एक मेजर अडचण आहे Jalgaonमध्ये. परंतु या एमर्जन्सी लोड शेडिंगच्या संदर्भात लोड डिस्ट्रीब्युशन जो आणि डिस्पॅच सेंटर्स असतो त्यांना या गोष्टीची कल्पना आहे आणि MSEDCL असेल जो महावितरण नावाची जो कंपनी आहे जो महाराष्ट्रामध्ये लोडच्या डिस्ट्रीब्युशन करतात तो यामध्ये त्यांनी लक्ष पण दिलेलं आहे आणि या प्रश्न जो आहे लवकरात लवकर सुटेल. काय मेंटेनन्सचा जो भाग होता त्यांनी आतापर्यंत सोडवलेला अशी माहिती त्यांनी मला दिलेली आहे.
आता राहिला जो फंडामेंटल आणि लाँग टर्म प्रॉब्लेम्स जो आपल्या जळगावमध्ये आहे, विशेषतः आपल्याकडे 6 सबस्टेशन जो महापारेषणकडून आपल्याला 6 सबस्टेशन करण्याची गरज आहे. त्याचा प्रस्ताव RDSS नावाची एक स्कीम आहे भारत सरकारची, त्याच्या अंतर्गत प्रस्तावित करण्यात आलेला आहे. ॲन्युअल ॲक्शन प्लॅनमध्ये सुमारे 1000 कोटीचा प्रस्ताव आहे, त्याच्यामध्ये 150 कोटीमध्ये या 6 सबस्टेशन्स होणार आहे आणि त्याच्यासाठी जो भूसंपादन व इतर गोष्टीचा विषय आहे ते पण आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यासाठी सन्माननीय खासदार मॅडम असेल आणि आपले रक्षा खडसे मॅडम असेल, जो आपले खासदार आणि मंत्री महोदय पण आहे, त्यांनी ते पण याच्यामध्ये सतत पाठपुरावा करून या जळगावच्या ॲक्शन प्लॅनमध्ये ते आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तो एक गोष्टी आपला आहे. दुसरी गोष्टी प्रोडक्शन साईडमध्ये जो आपला मेजर विषय आहे की आपल्याकडे या ठिकाणी प्रोडक्शन वाढवण्याची पण गरज आहे. लोड ॲक्च्युली वाढलेला आहे मोठ्या प्रमाणात, उद्योग नवीन मोठे मशिनरी एक्सप्रेस फीडर्स लावण्यासाठी आपल्याला अडचणी येत आहे. याच्यासाठी आपल्याला जो मेजर काम करण्याची गरज आहे की आपल्याला दीपनगरमध्ये जो आपला पॉवर स्टेशन आहे ते आपल्याला हे कार्यान्वित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, सुमारे 60 दिवसाचं काम आता शिल्लक आहे. त्याच्यामध्ये एक वॉटर पाईपलाईनचं एक मेजर काम शिल्लक आहे. दुसरी गोष्टी जो त्या ठिकाणी शिल्लक आहे की आपल्याला रेल्वेच्या एक कनेक्टिव्हिटीच्या आणि सिग्नल सिस्टम्स का विषय, परंतु पुढच्या 60 दिवसमध्ये त्याला कार्यान्वित करण्यासाठी महाजेनको जो कंपनी आहे ते त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे आणि मला विश्वास आहे की त्यांची मेहनत आणि BHEL आणि यासारखे जो कंपनीज याच्यामध्ये लागलेले आहे त्याची मेहनत आदरणीय श्री अंबलगन सर याच्यामध्ये पाठपुरावा कंटिन्युअसली करत आहे आणि मला विश्वास आहे की काही दिवसात हे पण सुरुवात होऊन जाईल. आणि अगर ये दोन गोष्टी झाला तो आपल्याला बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. एक और आणखी अगर तुम्ही जरासा वेळ दिला तर मी तुम्हाला दोन आणखी सांगतो.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
एक आपल्याकडे सुमारे आपण 900 मेगावॉट पॉवर प्लांट लावण्यासाठी 1002 मेगावॉट आता अतिरिक्त जागा आपण दिले सोलर प्रोजेक्टसाठी, जो मुख्यमंत्री जो सौर कृषी वाहिनी योजना जो आपल्याकडे आहे त्याच्यासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेला आहे.
सोलर प्रोजेक्ट, सौर कृषी योजना.
त्याच्या पण काम चांगल्या गतीने चालू आहे आणि पहिला प्लांट पण आपल्याकडे म्हणजे कार्यान्वित झालेला आहे. याच्यामुळे AG फीडरमध्ये जो आपल्याला त्रास होतो, जो पंप वगैरेचा जो लोड आहे ते 100% आपण कन्वर्ट करू शकतो, क्योंकि आपल्याकडे जो डिमांड आहे ते अबाउट 900 मेगावॉटची आहे आणि ते अगर आपण भविष्याचा विचार करून 1000 मेगावॉट अगर आपलं इन्स्टॉल कॅपॅसिटी झाला, काही ठिकाणी ग्रामस्थांचे वाद येत आहे परंतु ते प्लस मायनस करून 900च्या पुढे झाला तो आपण 100% दिवसाला वीज प्लस आपण म्हणजे हे एक लोड जो आहे 900 मेगावॉटसारखा मोठा लोड आपण शिफ्ट करू शकतो. दीपनगरच्या प्लांटमध्ये 660 मेगावॉट आणू शकतो. फक्त या दोन गोष्टीवर आपण सुमारे 1400 मेगावॉटपेक्षा जास्त आपण वीज उत्पादन या जिल्ह्यात करू शकतो. सबस्टेशन झाले, डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये सुधार होणार. दुसरं AG feeder सपरेशनचे एक फार मोठं काम आपल्या जिल्ह्यात चालू आहे. सुमारे 110 किलोमीटरची नवीन नवीन लाईन आपण AG फीडरमध्ये म्हणजे कृषी फीडरमध्ये लावतो. ते अगर आपण शिफ्ट केला, AG feeder separation, त्यांच्यासाठी वेगळं सोलर सबस्टेशन, हे सगळं झालं तो फंडामेंटली पुढच्या 2 वर्षामध्ये आजची जो लोडची परिस्थिती अगर तशाच राहिली तो आपण बऱ्यापैकी या ठिकाणी विद्युत निर्मिती आणि त्याच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये आपलं एक चांगलं यश मिळेल.
सर, आपण पाहिलं म्हणजे एमर्जन्सी लोड शेडिंग सुरू झाल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. आम्ही महावितरणातले जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत संपर्क साधला आणि त्या चर्चेतनं एक मुद्दा निघाला समोर की एमर्जन्सी लोड शेडिंगच्या ऐवजी प्लॅनिंग लोड शेडिंग करता येईल का? यावर हा निर्णय जो तो वरिष्ठ पातळीवर घेतला जाऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून तसा काही निर्णय घ्याल का?
नाही, माझ्या स्तरावरच्या विषय नाही आहे. लोड आणि लोडच्या डिस्पॅच त्यांना कसा करायचा आहे प्लॅन्ड आणि अनप्लॅन्डच्या संदर्भात, त्याच्यामध्ये एमर्जन्सी लोड शेडिंग त्यावेळ होतो ज्यावेळ म्हणजे फॉल्ट्स होतो या sudden change in load demand होतो. तर जो मी आपल्याला सुरुवातीला एक्सप्लेन केला, हे सडन चेंज इन लोड आहे. हे असं नाही प्लॅन्ड लोड शेडिंग आपण करू शकत नाही. मला काय माहीत होतं की सडनली 10,000 AC एक साथ सुरू होणार आहे. ठीक आहे. आता उद्या 24 ते 26 पावसाचं वातावरण महाराष्ट्रासाठी दाखवण्यात आलेलं आहे, परत ते लोड ड्रॉप होणार आहे. तर या गोष्टी एक लोड डिस्पॅच सेंटर असतो पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या, त्या ठिकाणी वो पॉवर फॅक्टर आणि लोड्स को ते मॅनेज करत असतात. तर ये एमर्जन्सी कधी कधी होतो, परंतु याच्या लाँग टर्म फंडामेंटल जो विषय आहे तो आपण जो सोलरवर जो आपण फार मोठा काम करतो आहे, ये दोनों गोष्टी अगर झाला तर मी तुम्हाला सांगतो की लोड शेडिंगला आपण इतिहास करू शकतो.
बरोबर.
बट ओनली गोष्ट आहे की आपल्याला प्रकल्प पूर्ण करायला लोकांचे जो सहकार्य लागतो आहे ते जरासं मिळणार पाहिजे. लोक जो काम थांबवण्याची जो पद्धत आहे ते आपली पद्धत सुटणार पाहिजे. प्रत्येक व्यक्ती म्हणतात की माझं काम थांबवा, म्हणजे सगळ्या गोष्टी सुरू नाही, त्यांच्या जागा पण असेल नसेल तरीही काम थांबवा, तो वो आपल्याला जरासा काहीतरी विचार करायला पाहिजे.
आमच्या जागेत नको. बरोबर. आता एमर्जन्सी लोड शेडिंग सुरू झाल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, संतप्त भावना आहेत समजा नागरिकांच्या, तर तुम्ही जिल्हावासियांना काय आवाहन कराल?
नाही, मी जिल्हावासींना हे आवाहन करणार आहे की तुम्ही कारण असताना विजाचा वापर करू नका. दुसरी गोष्ट आहे की हर घर सूर्यघर योजनाचा वापर करा. सगळे शेतकरीला माझी विनंती आहे की कुसुम योजना अंतर्गत जो आपल्याला मागेल त्याले जो सोलर पंपचा जो स्कीम आता देण्यात आलेला आहे ते सगळे लोकांनी मागणी करा आणि तुम्ही सोलरवर जेवढं जास्त जाऊ शकतो आपण करा. या कार्यालय तुम्हाला माहीत असेल की सोलरवर आहे आणि ऑलमोस्ट 70 ते 80% बिलमध्ये बचत आहे.
बरोबर.
तो मी आपल्याला सांगतो की सोलर जेवढा आपण करू शकतो, आपला जो इनहाऊस ग्रीड आपण जेवढा तयार करू शकतो आपण करा. आणि दुसरी गोष्ट आहे की प्रत्येकाने आज के डेटमध्ये एक और आहे की जो एमर्जन्सी लाईट्स आहे त्याच्यासाठी छोटे छोटे इन्व्हर्टर्स पण लोकांनी लावलेला पाहिजे, सो that कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम हो नये. आता जसे मागच्या वर्षी DPDCच्या माध्यमातून आपण जो आपले ICUs आहे त्याच्यामध्ये 20 लाख रुपयाच्या आपण त्या ठिकाणी बॅटरी बँक वगैरे तयार करून घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये इवन अगर 3 दिवस लाईट आली नाही तरी ते ICU व्यवस्थित चालणार आहे. तर या एक पद्धतमध्ये मला जो ऑब्व्हियसली 100% लाईटबद्दल आपण नाही करू शकतो, परंतु जो काय एमर्जन्सी लाईट्स आहे, घर अंधकारमध्ये नसावा, मुलांच्या शिक्षणाला धोका होऊ नये, या सगळे जो प्रश्न आहे त्याच्यासाठी पण आपण नियोजन करा. संताप म्हणजे योग्य आहे, परंतु त्याच्यासाठी फंडामेंटल काम जो आहे आपल्या जिल्ह्यात चालू आहे आणि 2 वर्ष लागेल त्या गोष्टीचा जो मागचा जो बॅकलॉग आहे त्याला काढायला 2 वर्ष लागेल.
Thank you sir दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हे होते जळगावचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद सर. त्यांनी आता सध्या सुरू असलेल्या एमर्जन्सी लोड सेटिंगबाबत सविस्तरपणे माहिती दिली आणि येणाऱ्या काळात सौर ऊर्जाच्या माध्यमातून देखील विजेच्या ज्या काही समस्या आहेत त्यावर तोडगा काढणं शक्य होणार आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Jalgaon.